सोलापूर शहराचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेनिमित्त सोलापूर शहरामध्ये अनेक शाळा व महाविद्यालयामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर शहरातील गांधीनाथा रंगजी महाविद्यालय इथं सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त सिद्धरामेश्वर यात्रेतील नंदीध्वजाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. प्रारंभी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या पालखी तसंच नंदीकोलाची मिरवणूक काढून अक्षदा सोहळा संपन्न करण्यात आला. त्यासाठी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी बाराबंदी पोशाख परिधान केला होता. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष संजयभाई गांधी यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. या अक्षदा सोहळ्यासाठी मुख्याध्यापिका सरोजनी मुलिंटी, स्मिता पुरवत तसंच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाईट गेली. सगळे अक्षता टाका, अक्षता टाका सगळे.
ऍक्शन ऍक्शन, फक्त ऍक्शन.
अक्षता टाका. लाईट पण बघा की हो, एवढं छान कार्यक्रम.
वर्गात जाऊन महाराजांचा आमटी भात खाऊन आनंद घ्यावा.
हा. चला चला चला, सगळे जेवायला चला.
यावेळी पालकांनी आपलं मनोगत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केलं.
माझं नाव गंगा पात्रोट आणि माझी मुलगी आहे स्नेहा पात्रोट, सातवीला अ आणि मुलगा आहे दुसरीला अ. आणि मला खूप आनंद वाटला की सिद्धेश्वरला जायची गरजच नाही, पण इथंच आपण सिद्धेश्वरचं खूप उत्साह आणि आनंदात आम्ही बघितलेलं आहे इथं. आणि सिद्धेश्वरचं आपल्याला सगळं इथं कसं कसं करायचं कसं नाही सगळं आम्हाला माहिती दाखवले मॅडमने, खूप छानच केलं आम्हाला. नाही सिद्धेश्वर पण इथंच आपल्याला दर्शन झालेलं आहे, खूप छान वाटलं. गांधीनाथ रंगजी विद्याकडून माझा नमस्कार.
माझे नाव दत्तात्रय प्रभाकर खंडेराव. माझा मुलगा इयत्ता चौथीमध्ये शिकतो. आज गांधीनाथा रंगजी विद्यालय सोलापूर या ठिकाणी जे आहे नंदीध्वज आणि त्यांचा अक्षता सोहळा हा कार्यक्रम शाळेने अतिशय छान पद्धतीने घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व स्टाफनी खूप कष्ट घेतलेले आहेत, तसेच त्याला पालकांनी पण चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या सोलापूरची परंपरा आहे की श्री सिद्धरामेश्वराच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेली आपली हुतात्म्याची नगरी आहे आणि आज हुतात्मा दिन पण आहे. आणि आज आपल्या सोलापूरची गड्डा यात्रा ही उद्यापासून सुरू होते. आपल्या सोलापूरची परंपरा आणि इतिहास म्हणजे काय हा येणाऱ्या पिढीला कळायला पाहिजे, यासाठी जे आहे शाळेनं हाती घेतलेला उपक्रम चांगला आहे. असेच नवनवीन उपक्रम विद्यार्थ्यांच्या विकासासाठी राबवावेत हे या सर्व पालकाच्या वतीनं शुभेच्छा.
नमस्कार, मी लक्ष्मी दहीहंडे. माझी मुलगी गांधीनाथ शाळेत शिकत असून ती आता पाचवी तुकडीमध्ये शिकते. आज इथे गांधीनाथ शाळेमध्ये सिद्धेश्वर ग्रामदैवताचा अक्षदा सोहळा खूप छान प्रकारे पार पडला व खूप छान प्रकारे सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं.
माझे नाव शुभांगी संतोष हुच्चे. माझा मुलगा इयत्ता पहिली अ मध्ये शिकतो. माझ्या मुलाचे नाव कार्तिक संतोष हुच्चे. आज शाळेमध्ये सिद्धरामेश्वरची अक्षदा सोहळा एकदम छान पद्धतीनं साजरा केलेला आहे. सर्व पालकांना बोलवून घेऊन अतिशय छानपणे सर्व विद्यार्थ्यांनी सर्वांनी खूप खूप छान अक्षदा सोहळा साजरा केला आहे. धन्यवाद.
नमस्कार. गांधीनाथा दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित गांधीनाथा रंगजी विद्यालयामध्ये हा अभूतपूर्व सिद्धरामेश्वरांचा अक्षता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरोखरच आपली ही पुण्यनगरी सिद्धरामेश्वरांची आपल्याला खूप म्हणजे एक दैवत आहे आणि आपल्याला एक आशीर्वाद आहे सिद्धरामेश्वरांचं. श्रीशैलमवरून एक योगी पुरुष आले सिद्धरामेश्वर आणि या ठिकाणी मंदिराची स्थापना झालेली आहे आणि 68 लिंग या ठिकाणी केलेले आहेत. आणि ह्या धार्मिक विधीमध्ये काल योगदंडाची पूजा झालेली आहे आणि पुन्हा आज या ठिकाणी नंदीध्वजांना साज चढविला जातो. उद्या तैलाभिषेक होतो आणि परवा दिवशी अक्षदा सोहळा आणि त्यानंतर शोभेचं दारुकाम आणि भाकणूक आणि शेवटी देशमुख वाड्यामध्ये कप्पलकडी हे देखील होते. अशा या धार्मिक विधीतील आजच्या युगामध्ये सर्व माझ्या या विद्यार्थ्यांना इंटरनेटच्या युगामध्ये, संगणक युगामध्ये आपली भारतीय संस्कृती परंपरा मुलांना शालेय जीवनापासून माहीत व्हावं यासाठी आम्ही शाळेमध्ये असे विविध उपक्रम या ठिकाणी राबवतो. आजच्याच दिनी आज 12 जानेवारी स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ यांची देखील जयंती आहे, त्यांना विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे आज युवा दिन आहे, स्वामी विवेकानंद यांची देखील जयंती आहे, त्यांनाही आम्ही विनम्र अभिवादन करतो. आणि 1930 मध्ये 9 ते 11 मे पर्यंत आपण स्वातंत्र्य अनुभवलेलं आहे आणि त्यासाठी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणारे सोलापूरचे चार हुतात्मे यांना पुण्याच्या येरवडा तुरुंगामध्ये फाशीची शिक्षा आजच्याच दिवशी दिलेला आहे. या सगळ्या दिनविशेष महत्व माझ्या या विद्यार्थ्यांना अनुभवायचं आहे, त्यांना माहिती व्हावं म्हणून असे उपक्रम आम्ही शालेय स्तरावर आयोजित करतो. आणि आजचा हा सगळ्या कार्यक्रमाचा औचित्य साधून एक अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहोत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.